पितृपक्षामध्ये काही दिवसात आवर्जून पाळा हे नियम. पितृपक्षामध्ये कोणत्या गोष्टी खरेदी करू नयेत? पितरांच्या शांतीसाठी, मोक्षासाठी ब्राह्मणाला या सोबतच पितृपक्षामध्ये जर काही गोष्टी आपण खरेदी केल्या तर त्याचा वाईट परिणाम होतो, आपल्या आयुष्यात होतो. मग आपले दुःख, अडचणी, संकट यांना सामोरं जावं लागतं. म्हणून पितृपक्षामध्ये नियम काय आहे, कुठल्या गोष्टीची आपण काळजी आपल्याला घ्यायची आहे, हे कुठल्या चुका आपल्या हातून होऊ नये, ही सगळी अतिशय महत्त्वाची माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. पक्ष पंधरवाड्याच्या पितरांच्या नावाने ब्राह्मणाला दान कराय करावे, ब्राह्मण भोजन घालावे. म्हणजेच आपल्या महाराष्ट्रामध्ये त्याला महाळ जेवू घालणे असे म्हणतात. या महाळामध्ये पितृशांती करतात म्हणून पक्ष पंधरवाडा असे म्हणतात. बघा, पितृपक्षामध्ये हा काळ अतिशय महत्त्वाचा आहे आणि गणपती बाप्पा आत्ताच संपले की लगेच दुसऱ्या दिवसापासून पितृपक्ष सुरू होतो. आपल्या महाराष्ट्रामध्ये पक्ष पंधरवाडा खूप महत्त्वाचा आहे. खूप गोष्टीचे नियम असतात. काही म्हणजेच की त्या गोष्टी करू नये असं म्हणलं जातं की यासोबतच काही गोष्टीची आपल्या आपल्याला काळजी घ्यायची आहे. काही गोष्टी आपल्याला आवर्जून करावयाच्या असतात. पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळण्यासाठी म्हणून विधी विधी श्रा श्राद्ध तिथीला केली जातात. पूर्वजांच्या अक्षाच्या शांतीसाठी, आत्म्याच्या शांतीसाठी हे पंधरा दिवस खूप विशेष मानले जातात. पितृपक्षामध्ये पितृ हे आपल्या दारी आलेले असतात, म्हणजे पृथ्वीवर येतात.
कावळ्याच्या रूपात किंवा कुठल्याही प्राण्यांच्या रूपात, कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये ते आपल्यापर्यंत येत असतात. म्हणून या पंधरा दिवसात काही नियमाचे पालन करायचे असते. काही चूक झाली तर पितरांना माफी मागायची असते. पितरांचं पूजन करून लक्षात ठेवा, वर्षभर आपण पितरांची सेवा अमावस्ये पौर्णिमेला पितरांचा ठिकाणी दिवा या ठिकाणी दिवा लावायचा असतो. पितरांसाठी पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावतो. पितरांचं ध्यान करणं, पितरांची मूळ आपण आहोत, त्यांचा उपकार फेडण्यासाठी आपल्या काही गोष्टी करावयाच्या असतात. म्हणजेच पित्र आपल्यावर प्रसन्न राहतात. आपल्या जीवनामध्ये अडचणी येत नाहीत, भांडण कटकटीपासून दूर राहतात. आपल्या हातून काही चुका होत असतील तर त्यामागे पित्र असतात. पितृदोष हे सगळ्यात मोठं कारण असतं की जे आपले पूर्वज असतात, आपले जे होऊन गेलेले पूर्वज आहेत त्यांनी प्रॉपर्टी कमवून ठेवलेली असते. प्रॉपर्टीमध्ये हिस्सेदार असतो. त्याचप्रमाणे आपल्याला पितरांनी जे काही आधी चूक केलेली आहे, जे काही पाप पुण्य केलेलं असतं त्या दोषांचे सुद्धा आपण कुठे ना कुठे दोष लागलेले असतात. त्या दोषांचे आपण कुठे ना कुठे भागीदार असतो. म्हणून ते घालण्यासाठी या त्यालाच पितृदोष म्हणतात. म्हणून आपण या पंधरा दिवसात पितरांचे नियमित नियम पाळले पाहिजे. श्री गुरुदेव दत्त.